अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
भाऊ, काय सांगणार? सर्वच वृत्तवाहिन्यांचे एक्झिट पोल आलेले आहेत. तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जनतेने विश्वास दाखवलेला आहे. काय सांगाल?
नरेंद्रभाई मोदींनी 400 पार अबकी बार अशा स्वरूपाची घोषणा केली होती आणि त्या घोषणेला अनुकूल अशा स्वरूपाचे आपल्या एक्झिट पोलमध्ये चित्र दिसत आहे. वास्तविक असं 400पर्यंत जाता येईल असं वाटत नव्हतं, मलाही वाटत नव्हतं. मला वाटलं 325च्या आसपास खासदार निवडून येतील, मोदीजींचं सरकार येईल असा विश्वास होताच. यामध्ये मोदीजींच्या 10 वर्षातल्या केलेल्या कामगिरीवर जनतेने विश्वास दाखवलेला दिसतो आहे. अनेक विदेशी नीती जी आहे, स्वदेशाची नीती असेल, स्वदेशी तंत्रज्ञान विकसित करण्याची असेल, स्वदेशी वस्तू या ठिकाणी तयार होण्याच्या संदर्भात असेल, अवकाशामध्ये केलेली प्रगती, अवकाशयानांच्या संदर्भात केलेली प्रगती असेल, नॅशनल हायवेचे कामं आहेत, रेल्वेचे कामं आहेत, अशा अनेक कामांच्या संदर्भामध्ये आणि बाकीचेही गोरगरीब माणसासाठी जे योजना केलेल्या आहेत त्यावर विश्वास जनतेने ठेवलेला आहे असं एक्झिट पोलमधून दिसत आहे. काही निगेटिव्ह पण गोष्टी असतील, ज्यामध्ये साधारणतः शेतकरी नाराज आहे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, बेरोजगारीचा विषय त्या ठिकाणी आहे आणि कापूस, सोयाबीन, कांदा ह्या निर्यातीचं धोरण शेतकऱ्याला मान्य नाही, परंतु यापेक्षा राष्ट्रीय मुद्दे अधिक प्रभावी ठरले.
भाऊ, दुसरीकडे जर विचार केला तर महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला जास्त या ठिकाणी कौल दिसतो आहे.
याबद्दल जे आहे फोडाफाडीचं राजकारण जनतेला न पटलेलं आहे का, काय सांगाल?
महाविकास आघाडीला एक 3-4 जागा जास्त येताना दिसत आहे. एकंदरीत बरोबरीचंच चित्र आहे, परंतु महाविकास आघाडीला जागा जास्त आहेत. या राज्यातल्या मतदारांना जे फोडाफोडीचं राजकारण आहे ते काही मान्य केलेलं दिसत नाही आहे. एकंदरीत हे जर सर्व दृष्टीनं पाहिलं तर माननीय शरद पवार साहेबांच्या NCPला या ठिकाणी 10पैकी 6 ते 8 जागा येताना दिसत आहे. म्हणजे माननीय शरद पवार साहेबांवर जनतेने विश्वास ठेवलेला दिसतो, मूळ NCPवर विश्वास ठेवलेला दिसतो आहे. अजितदादाकडे गेलेल्या NCPवर विश्वास ठेवलेला नाही, म्हणून अजितदादांना एखादी दुसरी जागा आली तर नवल वाटू नये असं चित्र आहे. एकंदरीत उद्धवजींच्या संदर्भामध्ये जर पाहिलं तर माननीय उद्धवजींना या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे खासदार निवडून येतील असं एकंदर चित्र दिसतं आहे. आता उद्धवजींची शिवसेना आणि शिंदेसाहेबांची शिवसेना, शिंदेसाहेबांनी जे काही फोडाफोडीचं राजकारण करून शिवसेना आपल्या ताब्यात घेतली ते जनतेला मतदारांना मान्य झालं नाही आणि त्यांनी उद्धवजींना अधिक चांगला प्रतिसाद दिसतो आहे. माननीय शरद पवार साहेब असतील किंवा उद्धवजी असतील यांच्याविषयी एक सहानुभूती मतदारांमध्ये या एक्झिट पोलच्या माध्यमातून दिसते आहे.
भाऊ, एकीकडे जर बघितलं तर शरद पवार गटाला म्हणजे शरद पवारांना सोडून अजितदादा निघून गेलेले आहेत, याचा फायदा शरद पवार साहेबांना झालेला असं वाटतं?
नाही, निश्चित या ठिकाणी जे शरद पवार साहेबांविषयीची भावना आहे, वर्षानुवर्षे त्यांनी पक्ष स्थापन केल्यापासून विस्तारापर्यंत, वाढवण्यापर्यंत, बळकटीकरणापर्यंत त्यांनी काम केलं आणि त्यामुळे खरी NCP कुणाची तर शरद पवार साहेबांची असं मनामध्ये त्या मनामनामध्ये रुतलेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळताना दिसतो आहे.
बद्दल काय सांगणार? रक्षाताईंना पुन्हा एकदा जनतेने मान्य केलेलं आहे. एक्झिट पोलमध्ये रक्षाताईंना आघाडीवर दिसत आहेत, काय सांगणार?
जवळपास सर्वच एक्झिट पोलमध्ये रक्षाताई ह्या विजय होतील असं एकंदर चित्र दिसतं आहे. रक्षाताई या ठिकाणी विजयाची हॅट्रिक करतील, तिसऱ्यांदा त्या निवडून येतील. गेले 10 वर्षामध्ये रक्षाताईंनी केलेल्या कामावर आणि मोदीजींनी घेतलेल्या निर्णयावर शिक्कामोर्तब या ठिकाणी करताना दिसतं आहे. त्यामुळे रक्षाताई लाखभराच्या वर मताधिक्याने निवडून येतील असा मला विश्वास आहे.
आपल्या प्रवेशाबद्दल काय सांगाल?
आता निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर प्रवेश होईल, वाट बघा.
ताई, काय सांगणार? सर्वच वाहिन्यांचे एक्झिट पोल हे आलेले आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला जनतेने पसंत केलं आहे, काय सांगाल?
आज एक्झिट पोल जे काय दाखवत आहेत, मला एवढंच म्हणायचं आहे त्याच्यावर की आज त्यांनी जो 400 पारचा नारा किंवा बहुमताचा जो त्यांची अपेक्षा होती ती बहुमतापर्यंत एक हाती सत्ता त्यांना मिळेल, ते काय एखादीचं स्वप्न त्यांचं 400 पारचं पूर्ण होताना दिसत नाही आहे आणि नक्कीच त्यांचा हा विजयरथ थांबवण्याचं काम भारतातल्या जनतेने केलेलं आहे आणि महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या माध्यमातून त्यांना लोकांनी मतदान करून हा त्यांचा विजयरथ थांबवण्याचं काम नक्कीच केलं आहे.
जर राज्याचा विचार केला तर या ठिकाणी केंद्रामध्ये NDA ही पुढे दिसत आहे, पण राज्यामध्ये या ठिकाणी कुठेतरी महायुतीला या जागा कमी पडलेल्या दिसत आहेत आणि महाविकास आघाडीला या ठिकाणी आघाडी दिसत आहे एक्झिट पोलमध्ये, काय सांगाल?
महाविकास आघाडीसाठी महाराष्ट्रामध्ये आम्ही प्रचार करत असतानाही जो आम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळत होता तो आम्हाला त्याच वेळेस ह्या रिझल्टची आम्ही बघितलं की हा रिझल्ट आपल्याला मिळणारच आहे, कारण त्यावेळेसच लोकांचा आम्हाला प्रतिसाद चांगला दिसत होता. आणि महाविकास आघाडीच्या आज रोजीच्या एक्झिट पोलमध्ये आपण जागा बघतोय तर ह्या जास्तीत जास्त जागा आमच्या निवडून येत आहेत आणि त्या निवडणुकीच्या वेळेसच आम्हाला विश्वास होता की जास्त जागा आपल्या निवडून येतील.
एक्झिट पोलमध्ये बारामतीमधून सुप्रिया सुळे हे आघाडीवर दिसत आहेत, काय सांगाल?
मी आधीही सांगितलं आहे, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये जे त्यांच्या लोकसभा क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलं आहे, त्यांचा त्या मतदारसंघामध्ये दांडगा असा जनसंपर्क आहे. त्यांनी त्यांच्या लोकांचे जे अनेक प्रश्न आहेत ते लोकसभेमध्ये मांडलेत, मांडून त्यांच्यावरती मार्ग काढलेला आहे. आणि त्याचबरोबर आदरणीय पवार साहेब, म्हणजे बारामती म्हटलं की आदरणीय पवार साहेब आणि बारामती ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तर शेवटी तिथली जनता ही आदरणीय पवार साहेबांच्या आणि आदरणीय सुप्रियाताई सुळेंच्या पाठीशी उभे राहील हा मला आधी विश्वास होता आणि तोच विश्वास ताईंना विजयापर्यंत घेऊन जातोय.
एक्झिट पोलमध्ये या ठिकाणी शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील यांना या ठिकाणी पसंती मिळताना दिसून येत आहे. त्यांच्या पक्षाची जागा या थोडा जास्त दिसत आहे. कुठेतरी शिंदे असतील, त्याचप्रमाणे अजित पवार असतील यांच्या जागा कुठेतरी या कमी दिसत आहेत, काय सांगा?
आज तुम्ही महाविकास आघाडीसाठी असेल किंवा शिवसेना आणि म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना आणि आदरणीय पवार साहेब ह्या दोघांच्या प्रती लोकांमध्ये प्रचंड सहानुभूती होती आणि साहजिक आहे, जे काय त्यांच्या दोघांच्याही पक्षाच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टीने जे तोडाफोडीचं राजकारण केलं हे लोकांना पचण्यासारखं किंवा रुचण्यासारखं नाहीच आहे. कारण ज्यांनी पक्ष स्थापन केले त्यांचेच पक्ष तुम्ही त्यांच्याकडनं काढून घेतलेत आणि दुसऱ्या लोकांना दिलेत. त्या सगळ्या ह्या राजकारणाचा लोकांमध्ये रोष होताच, नाराजगी होतीच आणि त्याचबरोबर त्यातनंच रिझल्ट आपल्याला हा जो बघायला मिळतोय तो दिसतोय.
बारामती लोकसभाप्रमाणे रावेर लोकसभा ही फार महत्त्वाची मानली जाते. या ठिकाणी ननद विरुद्ध भाऊजाई हा सामना रंगला होता आणि तुम्हीच तुमच्या भाऊजाईच्या विरोधात या ठिकाणी प्रचार केला होता. जर एक विचार केला तर त्यांनी पुन्हा माझा विजय तिसऱ्यांदा होईल असा विश्वास व्यक्त केलेला आहे. काय सांगाल?
बघा, प्रत्येकाला असं वाटतं की मीच विजयी होणार आहे, पण आम्हाला इथे खात्री आहे की आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय श्रीरामदादा पाटील हे मोठ्या मताधिक्याने निवडून येत आहेत. कारण आम्हाला जो मतदारसंघामध्ये लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळाला, तो प्रतिसाद आम्हाला विजयापर्यंत घेऊन जाईल याची आम्हाला खात्री आहे.
काय सांगाल ताई, विजयाचा विश्वास वाटतो? एक्झिट पोल देखील समोर आलेला आहे, त्याच्यामध्ये आघाडी तुम्ही तुमची दाखवलेली आहे.
नक्कीच जो जनतेने माझ्यावर विश्वास तिसऱ्यांदा सुद्धा दाखवलेला आहे एक्झिट पोलच्या माध्यमातून, जे चित्र आज एक अंदाज आपण ज्याला म्हणू शकतो, जो दिसतंय की आज रावेर मतदारसंघातली जागा ही चांगल्या मतांनी विजय होताना दिसते, तर नक्कीच आनंद आहे या गोष्टीचा. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे की देशामध्ये परत तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेबांची सत्ता येते, म्हणजे NDAची सत्ता येते आणि तिसऱ्यांदा आदरणीय मोदी साहेब या देशाचं नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहे. आणि जी जनतेची इच्छा होती आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की 2014-19 पेक्षा सुद्धा ह्यावेळेस जागा वाढताना दिसत आहे. तर याचा अर्थ हा स्पष्ट आहे की मोदी साहेबांवर म्हणजे जनतेचा मोदी साहेबांवर विश्वास आहे आणि ह्या देशाचं नेतृत्व एक सक्षम हातामध्ये दिलं पाहिजे, जो विश्वास लोकांचा होतो तो पूर्ण होताना दिसतोय.
दुसरीकडे तुमच्या जागा केंद्रात वाढताना दिसत आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला आघाडी दिसते सर्वेनुसार. आणि एक प्रकारे बघितलं तर हे फोडाफाडीचं राजकारण जनतेला पटलेलं नाही कुठेतरी.
बघा, अजून निकाल पूर्णपणे हातात आलेले नाहीये. इथं कुठे फोडाफोडीचं राजकारण झालेलं नाही. आज आदरणीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब त्यांचे आमदार आमच्या सोबत आलेले आहे. आदरणीय मोदी साहेबांवर विश्वास ठेवून अजितदादा असतील ते मोदी साहेबांवर विश्वास ठेवून आलेले आहे. तर निश्चितच याचं जो काही निकाल आहे तो येणाऱ्या 4 तारखेला दिसेलच. पण आज आपण असं काही कुठे म्हणू शकत नाही की आमच्या जागा महायुतीच्या ह्या कमी आलेल्या आहे, कारण की शेवटी एक्झिट पोल पण जसं मी सुरुवातीला सांगितलं एक अंदाज आहे, अजून निकाल यायचा बाकी आहे. तर नक्कीच 4 तारखेला हे चित्र सगळं स्पष्ट होईलच.
काही काही धाकधूक वाटतंय, निकाल समोर आहे, उत्सुकता देखील सीमेला पोहोचली आहे.
शेवटी ही पण आमची परीक्षाच असते, कारण की शेवटी आम्ही किती काम केलेलं नाही केलेलं आहे ह्या निकालाच्या माध्यमातूनच दिसत असतं. तर साहजिकच आहे, धाकधूक असतेच, पण कुठे ना कुठे एक विश्वासही वाटतो की बाबा की ज्या पद्धतीने ह्या 15 दिवसामध्ये लोक येऊन भेटताय आणि सांगताय की नाही ताई आपलं मतदान चांगलं झालेलं आहे, आपला विजय पक्का आहे, ते कुठे ना कुठे त्या माध्यमातून कॉन्फिडन्स पण बिल्ड होत असतो.
आता
मोठा पक्षप्रवेश प्रलंबित आहे. आपल्या ते देखील मैदानामध्ये उतरलेले होते प्रचारासाठी, त्यांच्या परीने प्रयत्न केला आणि काही नाराजींचा सूर होता. त्यांच्या त्या संदर्भात काय वाटतं तुम्हाला नेमकं?
बघा, नाथाभाऊंनी ह्यावेळेस स्पष्टपणे सांगितलं होतं की मी रावेर लोकसभेसाठी आणि माझ्यासाठी ते काम करतील, तशा पद्धतीच्या सूचना त्यांनी पक्षाला सुद्धा दिलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने जो काही त्यांचा 40 वर्षाचा अनुभव राहिलेला आहे त्या अनुषंगाने त्यांनी काम केलेलं आहे.
कोणते प्रयत्न केले?
आज रावेर लोकसभेच्या मतदारसंघातल्या जागेसाठी आज गिरीश भाऊ असतील, त्याचप्रमाणे आमचे महायुतीचे आमदार असतील, सगळ्या पक्षातले पदाधिकारी असतील, त्याच्यानंतर आज आपण बघू शकतो की RSS असेल, बजरंग दल असेल, आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो फर्स्ट टाइम वोटर आहे, महिला आहे, हे सगळ्या लोकांनी खूप मेहनतीने काम केलेलं आहे. म्हणून आज त्याचे परिणाम आपल्याला येणाऱ्या या 4 तारखेला विजयाच्या स्वरूपात दिसतील.
किती लीड मिळेल आपल्याला, काय विश्वास आहे?
लीड मला असं वाटतं की यावेळेसही 1.5 ते 2 लाखापर्यंत लीड राहील, तो वाढूही शकतो, पण एक अंदाज मी सांगते की 1.5 ते 2 लाखापर्यंत तर निश्चित राहील.
हो, काल एक्झिट पोल जाहीर झालेला आहे. मोदी सरकार या ठिकाणी पुन्हा सत्तेत येणार आहे असा एक्झिट पोल.
हे लोकांच्या उत्साहानुसार आणि लोकांच्या अंदाजानुसार आदरणीय मोदी साहेब तिसऱ्या वेळेस या देशाचे पंतप्रधान होत आहे आणि जे एक्झिट पोल आपल्याला दिसत आहे ते 400च्या आसपास या ठिकाणी निकाल जातील अशा पद्धतीचे आहे. म्हणजे जे मोदीजी आणि आमचे लोक सांगत होते की अबकी बार 400 पार, त्या पद्धतीचे निकाल लागतील असं सगळ्या एक्झिट पोलने या ठिकाणी सांगितलेलं आहे.
हो, शिंदे सरकार कुठेतरी कमी या ठिकाणी दिसून येत आहे, जागा कमी दाखवत आहे, काय नेमका परिणाम झालाय?
नाही, आता अजून निकाल यायचे काही ठिकाणी अटीतटीच्या लढती आहे. 7 जागा आमच्या जरी दाखवत असल्या तरी मला अंदाज आहे की 9 जागा आमच्या येतील असं या ठिकाणचं चित्र आहे. महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर अपेक्षेप्रमाणे आम्हाला यश मिळताना दिसत नाही आहे. या ठिकाणी आम्हाला गॅरंटी होती की 40-45 जागा आमच्या येतील, पण 30 ते 32 जागा बऱ्याच एक्झिट पोलमध्ये दिसत आहेत. पण आम्हाला खात्री आहे की 35 पर्यंत आम्ही जाऊ असं या ठिकाणी चित्र आहे.
हो, उत्तर महाराष्ट्रातही कमी आपल्या जागा, उत्तर महाराष्ट्रातही आपल्या कमी जागा दाखवत आहे, तीनच जागा या ठिकाणी विजयी होताना दाखवत आहे.
माझ्या इथे अंदाजेप्रमाणे 4 जागा येतील उत्तर महाराष्ट्रात असं मला या ठिकाणी वाटतं. 2 जागा निश्चितपणाने येणार नाही असं चित्र दिसत आहे.
भाऊ, संजय राऊतांनी एक्झिट पोलवर टीका केलेली आहे. एक्झिट पोल नव्हे तर हा तर फॅन राऊत, इंडिया 295 310 जागांवर जिंकेल असं राऊत म्हणतायत. एक्झिट पोल म्हणजे कॉर्पोरेट खेळ असं राऊत म्हणतायत.
तर रतडीचा डाव खेळणं हा त्याचा कायमचा धंदा आहे. ज्यावेळेस पराभव येतो त्यावेळेस मग एक्झिट पोलवर बोलायचं, EVM मशीनवर बोलायचं, या पद्धतीचं. आता दूध का दूध पाणी का पाणी 5 तारखेला 4 तारखेला होणार आहे आणि 4 तारखेला त्यांचं काय म्हणणं आहे ते त्यांनी मांडावं.
भाऊ, जळगावच्या दोन्ही जागेवरती कमळ फुलणार आहे.
निश्चितपणाने आम्ही सांगत होतो की थोडं मताधिक्य घटेल, पण आमच्या दोघं जागा येतील हे आम्ही पूर्वीपासून सांगत होतो आणि मला खात्री आहे की दोघं जागा ह्या आमच्या निवडून येणार.
हो, शिंदे सरकारच्या जागा किती येतील? आपल्या शिंदे साहेबांच्या जागा किती येतील?
मी बोललो ना, बोललो मी.
अंदाज तरी.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.